Sixteen thousand Aksa one, sixteen thousand Aksa two और sixteen thousand Aksa three. Sold.
ये वर्सोवा विधानसभा में पहली बार आमदार ने जो है ये किया है और हम उम्मीद करेंगे कि पहली बार नहीं है, हर बार के लिए हो.
Five thousand Kumar, six thousand Hill Park, six thousand Hill Park, seven thousand Phaltan, eight thousand Oshiwara.
उद्धवजींना जाऊन भेटणार आहोत की या टुर्नामेंटमध्ये तुम्ही बक्षीस समारंभाला किंवा मध्ये कुठे तुम्ही येणार आहात का?
Versova विधानसभेत पहिल्यांदाच आमदार चषक दोन हजार पंचवीस क्रिकेट स्पर्धांचं भव्य दिव्य आयोजन होत आहे. आमदार शेख आणि मझहर हारून खान यांच्या संयुक्त पुढाकारातून तेवीस नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर दरम्यान ही रोमांचक स्पर्धा पार पडणार आहे. या स्पर्धेचं खास वैशिष्ट्य म्हणजे आयपीएल लीग सामन्यांच्या धर्तीवर याचं नियोजन करण्यात आलंय. वर्सोवा विधानसभेतील दोनशेपेक्षा अधिक खेळाडूंचा भव्य लिलाव होऊन संघाची निवड होणार आहे. प्रत्येक संघात स्थानिक खेळाडूंना प्राधान्य दिलं जाणार असून सर्व सामने लाईव्ह प्रसारित केले जाणार आहेत. या स्पर्धेच्या उद्घाटनावेळी आणि अंतिम सामन्याच्या वेळी चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकार, प्रसिद्ध खेळाडू तसंच मान्यवर अतिथी उपस्थित राहणार असल्याची माहिती आमदार हारून खान यांनी दिली.
ही आमदार चषक आपल्या Chhatrapati Shivaji Maharaj क्रीडा संकुल, Veera Desai road आणि captain Samant मार्ग याच्यामध्ये आहे जोगेश्वरी, इथे खेळण्यात येणार आहे आणि हे दिवस आणि रात्र असे होणार आहे.
Sameer Khan, Sameer Khan base price five thousand, Vaishali Nagar five thousand, six thousand, seven thousand, eight thousand, nine thousand, nine thousand, Oshiwara nine thousand, ten thousand, eleven thousand Oshiwara, twelve thousand Yari Road, thirteen Oshiwara thirteen, fourteen Yari Road, fourteen thousand Yari Road one, forty-eight Versova, forty-nine Adarsh Nagar, five zero fifty Versova, fifty thousand Versova, fifty-one Yari Road, fifty-one Yari Road, fifty-two Versova, fifty-three Yari Road, fifty-four Versova, fifty-five,
आणि याच्यामध्ये सोळा जी टीम आहेत ते आमच्या वर्सोवा विधानसभामध्ये अंतर्गत जे आहेत त्यांचे असणार. जेव्हा मी याची घोषणा केली तेव्हा माझा मुलगा मझहर खान आणि त्याचे त्याचे जे त्यांचे जे एक मंडळ आहे ज्ञानदीप पीठ मंडळ आणि त्याच्याबरोबर आदी स्पोर्ट्स क्लब आणि सिद्धिविनायक क्रिकेट club या दोन्ही तिन्ही मंडळांनी मला येऊन सहकार्य केलं आणि मला बोलला की आम्ही हे सगळं आयोजन करण्यामध्ये तुमच्या बरोबर आहोत.
आता याच्यामध्ये पाहायला गेलं तर खेळाडूंचा लिलाव होतोय, तर कशा पद्धतीची एक छोटीशी रक्कम या खेळाडूला मिळणार आहे, त्यांना कोणकोणत्या सुविधा या ठिकाणी या पूर्ण सामन्यामध्ये पा मिळणार आहेत आणि हे जे सामने आहेत ते पूर्ण थेट लाईव्ह असणार आहेत का, या संदर्भात काय सांगाल?
sixty-six, sixty-six, sixty-seven, sixty-eight, sixty-nine, seven zero seventy Versova, seventy-one Yari Road, seventy, seventy-one Yari Road, seventy-one Yari Road one, seventy-one Yari Road two, और seventy-one Yari Road three.
हे जे सामने आहे ते थेट लाईव्ह असणार आहे आणि इथे जे man of the match आहे, मॅन ऑफ the series आहे, प्रत्येक टुर्नामेंटमध्ये प्रत्येक मॅचमध्ये मॅन ऑफ the मॅच आहे, दहा हजार रुपये, पाच हजार रुपये असं प्रत्येकाला आता मिळणार आहेत.
ये कहाँ वहां पर मतलब भाई बोला का मतलब लेने का यारी मिलना चाहिए तो और का अभी इसका हाईएस्ट स्कोर वही है, हाईएस्ट बिड इसके ऊपर लगा है seventy one, seventy
प्राईज आहे आणि चषक आहे, ते फायनलच्या दिवशी आपण सगळ्यांना देणार आहोत. आता आम्ही उद्धवजींना
five thousand Kumar, six thousand Hill Park, six thousand Hill Park, seven thousand Phaltan, eight thousand Oshiwara, nine thousand Phaltan, nine thousand Phaltan, nine thousand, ten thousand Oshiwara, ten thousand Oshiwara one, ten thousand Oshiwara two और ten thousand Oshiwara three.
जाऊन भेटणार आहोत की या टुर्नामेंटमध्ये तुम्ही बक्षीस समारंभाला किंवा मध्ये कुठे तुम्ही येणार आहात का? आधी साहेबांना बोलणार आहोत. आमचे विभाग प्रमुख आमदार ॲडव्होकेट Anil Parab साहेब आहेत, Sanjay Potnis साहेब आहेत, आमचे शिवसेने जेवढे आमदार आणि खासदार इथे आहेत हे सगळे आमदार खासदार येणार आहेत आणि बॉलिवूडचे पण काही लोकांशी आमचा संपर्क चालू आहे, ते लोक येणार आहे आणि चांगले चांगले Cricketer इथे येणार आहे.
Sold. Ten thousand to Kumar.
आणि आपल्या आता आपण आपल्या देशाने जो महिलांचा वर्ल्ड कप जिंकलेला आहे त्यामध्ये एक महिला क्रिकेटर आपल्या या विभागामध्ये राहते. आम्ही तिच्याशी संपर्क करतो. जर त्या दिवशी ती असेल तर एक दिवशी कोणत्याही दिवशी तिला पण आपण इथे बोलवणार, त्याचा पण आम्ही सत्सान शाल श्रीफळ आणि बाकी सगळं देऊन आम्ही सत्कार करणार आहोत. तर चांगल्या प्रकारे जे जे मोठे मोठे लोक तर येणारच आहेत, बिल्डर्स वगैरे कोण असतील, ते विकासक असतील, व्यावसायिक असतील.
संघमालकांनी या उपक्रमाबद्दल आनंद व्यक्त करीत म्हटलंय की वर्सोवा मतदारसंघात अशा पद्धतीचे स्पर्धात्मक आणि उत्साही आयोजन केल्याबद्दल आम्ही आमदार शेख आणि मझहर हारून खान यांचे मनःपूर्वक आभार मानतो. खेळाडूंच्या म्हणण्यानुसार आम्ही सर्वजण या सामन्यांची आतुरतेने वाट पाहत आहोत. हा चषक आमच्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
हारून खान जी, उनका वर्सोवा विधानसभा में बहुत अच्छा उनका ध्यान है और वो बहुत अच्छा वर्सोवा विधानसभा को सभी से अच्छा करना चाहते हैं. इसके लिए उनसे जो बेस्ट हो सकता है वो करने के लिए एनी टाइम तैयार है. कोई भी छोटी से काम भी, बड़ा भी काम, वो हर काम को इम्पोर्टेंट देते हैं. वो खुद आज भी यहाँ उपस्थित है और वो खुद पूरा टाइम देके अपने को पूरा मोटिवेशन दे रहे हैं.
जो आज हारून साहब ने किया है, जो आईपीएल आईपीएल जो लेवल पे खेला जाता है ना, उसके मतलब माध्यम से ही वो सब चीज हो रहा है. और जो आज रखा है हारून हारून जी ने, इतना अच्छे से रखा है कि आज वर्सोवा के पूरे वर्सोवा के जितने भी फील्डर है सबको अरेंजमेंट के लिए बराबर अच्छे से आयोजक नाश्ता प्लस खाना और सबको एक एक नजर से देख रहे हैं. जो हारून साहब जी ने पहली बार और पहले भी ऐसा रखते हुए आए हुए, पर ये बहुत बड़ा इवेंट है जो आज उनको अच्छा लग रहा है.
ये वर्सोवा विधानसभा में पहली बार आमदार ने जो है ये किया है और हम उम्मीद करेंगे कि पहली बार नहीं है, हर बार के लिए हो. और आमदार साहब ने बहुत इनिशिएटिव इसको लेके किया है और उनके जो बेटे हैं मजहर खान जो है, उन्होंने भी काफी सारी मेहनत की है. कम टाइम में दस दिन के अंदर इस जो है जो भी इन्होंने आयोजन किया, दस दिन के अंदर इस चीज को रेडी किया, बहुत बड़ी बात है.
तो विधानसभा में हारून खान जी ने जो आयोजित किया है, ये क्रिकेट टूर्नामेंट ऑर्गेनाइज किया है वर्सोवा एक सौ चौंसठ विधानसभा में. इससे ये सभी इन्होंने एक नया एक मोटिव लेके आया है कि यहाँ के युवा में जो उत्साह है, जो जोश है, उसको वो अप्रिशिएट करने के लिए, हर हर लोगों की एक कला को बाहर प्रेजेंट करने के लिए ये जो वर्सोवा विधानसभा में एम एल ए हारून खान साहब जी ने ये आयोजित किया है, इससे लोगों में बहुत ही खुशी है.
जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.